आता हा जो तोरणा किल्ल्याचा जो थोडक्यात इतिहास आहे तो तुम्हाला सांगतो. तोरणा किल्ला जवळजवळ 1470 ते 1486 या काळामध्ये मलिक अहमद याच्याकडे होता. त्या राजवटीसाठी त्यांनी हा किल्ला जिंकला होता. त्याच्यानंतर हा तोरणा किल्ला निजामशाहीकडे गेला, तो त्यांच्याकडेच होता. नंतर 1647 मध्ये आपल्या महाराजांनी हा किल्ला आपल्या स्वराज्यात आणला. आणि हा तोरणा किल्ल्याचा तुम्ही जेव्हा जो भाग बघाल पूर्ण, तर विस्तार खूप मोठा आहे, प्रचंड आहे एकदम विस्तार पूर्ण. असा जो विस्तार आहे प्रचंड आहे. महाराजांनी तोरणा किल्ला जिंकला, पण तोरणा किल्ला जिंकल्यानंतर त्याचं नाव प्रचंडगड सुद्धा ठेवले, कारण याचा जो विस्तार पूर्ण याचा एरिया जो आहे खूप मोठा आहे तोरणा किल्ल्याचा. आणि पुणे जिल्ह्यातला सर्वात उंच किल्ला म्हणून तोरणा किल्ल्याकडे बघितला जातो. आणि दुसरा म्हणजे त्याच्यानंतर जेव्हा महाराज आग्र्यावरून सुटले, जेव्हा आपल्या स्वराज्यात सुखरूप आले, त्याच्यानंतर तोरणा किल्ल्यावर सर्व काही इमारती बांधलेल्या आहेत. त्या इमारती सुद्धा महाराजांनी बांधले आहेत. 5000 होन, तर होन म्हणजे तुम्हाला सांगतो, होन म्हणजे एक शिवराई होती, सोन्याचं नाणं असायचं. ती रायगडवर महाराजांनी आपल्याला सोन्याची ती हे होती शिवराई, ती स्थापन केली होती. शिवराईचं वजन जवळजवळ 2.5 किंवा 2.9 असा शिवराईचा त्या एका नाण्याचं वजन होता. तसे 5000 होन या तोरणा किल्ल्याला खर्ची घातलेले आहेत महाराजांनी. आणि हा तोरणा किल्ल्याची डागडुजी आणि सर्व इमारती तिथे बांधलेल्या आहेत. महाराजांतर संभाजी महाराजांची, छत्रपती संभाजी महाराजांची जेव्हा निर्घृण हत्या झाली, त्याच्यानंतर हा किल्ला औरंगजेबाने जिंकला होता. असा हा एकच किल्ला आहे तो त्या औरंग्याने हा किल्ला जिंकला होता, तोरणा किल्ला. पण तोरणा किल्ला हा जेव्हा औरंगजेबाने घेतला, लढवून घेतला त्यांनी, खूप मोठा विजय त्याचा होता. त्यांनी लढवून तोरणा किल्ला जिंकला. असा एकच किल्ला तोरणा आहे की औरंगजेबाने तो जिंकला होता. औरंगजेबाने जसा तोरणा किल्ला जिंकला, त्याच्यानंतर लगेच त्यांनी दुसरा त्याला नाव ठेवला तोरणा किल्ल्याला फुतू उलगेब. असा मोगलांच्या ह्याच्यामध्ये बघायला गेला मोठा दैवी विजय म्हणून असा बघितला जातो. तसा फुतू उलगेब म्हणून याला गडाला नाव सुद्धा होतं त्यावेळेस. पण त्याला लगेच 4-5 वर्षानंतर नागोजी कोकाटे आपले सरनोबत होते, नागोजी कोकाटे, आणि लगेच गडावर आपले मावळे चढवून औरंगजेबाचा पुन्हा पराभव करून हा किल्ला पुन्हा आपल्या स्वराज्यामध्ये आणला. आणि त्यापासून हा तोरणा किल्ला आपल्या स्वराज्यातच कायमचा राहिला आहे. त्याच्यानंतर औरंगजेबाने कुठलाच किल्ला जिंकला नव्हता, फक्त हा तोरणा किल्ला जिंकला होता. पण तो त्याच्याकडून सुद्धा आपण हा किल्ला घेतला होता, आज स्वराज्यात दाखल आहे. आणि दुसरं तुम्हाला सांगतोय, तोरणा टू राजगड असा जो ट्रेक करतात ते तुम्हाला दाखवतो इथून, या झुंजार माचीवरून तो जो भाग दिसतोय त्या माचीवरून ट्रेकर्स असतात किंवा जे गडप्रेमी आहेत त्या माचीवरून असं सरळ की दिसतंय, सरळ असे जातात. जर वेळ झाला तर काही ट्रेकर्स तिथे स्टे करतात, पुन्हा जाऊन तिथून सरळ तो भेटतो राजगडला. तो जो भाग आहे तो राजगडचा भाग आहे.
ही जी तोरणावरून दिसते, ही जी एकत्र जोडलेला जो हा हे आहे, हा जो पदरा पुरा जाऊन राजगडला येतो, तो राजगडचा बाले किल्ला आपल्याला बघायला मिळत आहे या तोरणावरून. तोरणाला रायगड सुद्धा दिसतो, पण थंडीचा दिवस आहे, थंडीचं वातावरण आहे, धुका भरपूर आहे, त्यामुळं हे राजगड दिसत नाही. तो सुद्धा दाखवला असता, पण राजगडचा भाग क्लिअर दिसतोय तुम्हाला. तो बाले किल्ला आहे. तिथे हे ती जी माची आहे तिथे. तर असा हा तोरणा किल्ल्याचा इतिहास आणि थोडासा राजगडाचा. आता उद्या राजगडला आम्ही जाणार आहोत, तर तो सुद्धा इतिहास तुम्हाला सांगेन. जय शिवराय.